मस्त आणि तेलकट तर अजिबात नाही, मस्त कुरकुरीत आपण बनवूया. तुम्ही बघू शकता आवाज आणि खायला एकदम सॉफ्ट. त्याच्यामध्ये ना मी सोडा यूज केलेला ना काहीच, पण माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा. आणि दिवाळीची विशेष तर खूप भारी एक नंबर बनली होती. बघू शकता अजिबात तेलकट नाही आणि सरळ आणि सोप्या पद्धतीची आपण बनवत आहोत आज. आता दिवाळी तुम्हाला तर माहिती, दिवाळीचं सीझन आलेलं आहे, भरपूर असं बनवावं लागतंय. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आपण दिवाळीच्या नवनवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे. चला तर आपण मग रेसिपीला सुरुवात करूया. आता ना आपण बेसन घेऊया. बेसन व्यवस्थित चाळून घेऊ. आणि हे घरचंच आहे माझं, चाळायची गरज नाही आहे, मी दळून आणलेलं आहे. पण त्याच्या गिठुळे आहे ना आपल्याला मस्त फोडून घ्यायच्यात. किती बनवायची त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. आता ते दळून आत्ताच आणलेलं आहे, पण मी आहे ना चाळून का कशासाठी घेते की आपल्याला भिजवताना अशा गिठुळ्या वगैरे असतात ना, ते सगळे फुटून जातात, त्यासाठी चाळून घ्यायचे. आता तुम्हाला किती घ्यायचे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. मी मी साधारण एक किलो डाळ आणलेली आहे दळून, त्यातलं थोडंसं घेतलं, म्हणजे माझ्या प्रमाणामध्ये घेतलं, मला किती बनवायची शेव त्याच्यानुसार बरं का. चला आता आपलं पीठ पण सगळं चाळून झालेलं आहे. मस्त मसाला शेव बनवत आहे आपण आज. आता बेसन पीठ मी एवढं घेतलेलं आहे, अर्धा चम्मच त्याच्यात हळद ॲड करूया. तुम्हाला जर तिखट नाही बनवायची तर तुम्ही नाही बनवू शकत, तुम्हाला नाही बनवायची तुम्ही नका बनवू, सॉरी. आता मी तिखट बनवणार आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच मी लाल तिखट टाकलेलं आहे. आता हे माझ्या घरचंच आहे तर तिखट आहे जास्त, तर मी थोडंच ॲड केलं, तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून देऊया. आता मी एक चम्मच जिरे घेतले, एक चम्मच ओवा घेतला आहे आणि थोडा मूठभर लसूण, लसूण जरा जास्त आहे, मस्त लसूण सोलून घ्यायचा आहे. आता याची आपल्याला पाणी घालून मस्त बारीक पेस्ट करून घेऊया आपण शेवमध्ये टाकण्यासाठी. त्याच्यामध्ये एक चम्मच तेल ॲड करूया. आता तेल टाकून झाल्याच्यानंतर आता मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स मसाले लागायला पाहिजे, सगळं मिक्स करायचं आहे. आणि थंडच पाण्यामध्ये आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे, आपल्याला हे करायचं नाही आहे, गरम पाणी वगैरे करायचं नाही आहे. आता आपली जी पेस्ट आहे ती पण काढून घेतली. आता मी काय केलं, पाणी घालून काढलं होतं ना, तर आपल्या चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित ते त्याचं सगळं जे रसपट आहे सगळं त्याच्यामध्ये आपल्याला आरक उतरून घ्यायचं आहे. म्हणजे हे चोथा टाकायचं नाही आहे आपल्याला, फक्त रस टाकायचा आहे. आता पूर्ण मिक्स झालेलं आहे. आता लसणाचा न ते सगळं टाकलेलं आपण मिक्सरमधून बारीक केलेलं. आता थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे शेव बनवण्यासाठी.
व्यवस्थित जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. आपल्याला जशी म्हणजे शेव बनवायची तसं हे करायचं आहे. आता माझं कोण थोडं पातळ झालेलं आहे, मी त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पीठ ॲड करते त्याच्यामध्ये. आता ना व्यवस्थित असा जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही, असा नॉर्मलसारखा आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला शेवसाठी. आता आहे ना हे साईडला ठेवून देऊया. आता तेल गरम करायला ठेवूया. आता ना तेल गरम झालं का नाही बघूया. थोडं बेसनाचा गोळा टाकून बघते, झालं आहे आता गरम, बघू शकता तेल आपलं गरम झालं. आता आपण लगेच हे करू. थोडं मी खाली घेतली शेव, थोडा जरा लगेच आपण शेव काढून घेऊया जरा. आता ना आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण लगेच टाकून घेऊया घाणा. तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता थोडं तोडून घेऊया, म्हणजे तळल्या गेला पण पाहिजे. जास्त जाड बनवून व्यवस्थित तळणार नाही आहे. माझ्याकडे चाळण ही नव्हती आहे, बारीक नव्हती आहे, म्हणून माझी ही जी चाळणी मी तीच यूज करायला लागले. तुमच्याकडे जर छोटीवाली चाळण असेल तर तुम्ही छोटीवाली यूज करू शकता. मी जे थोडं पीठ थोडं पातळ केलं तर ते एडिटिंगमध्ये गेलं ते नाही दिसत, थोडं जरा जाड झालं होतं ना, त्याच्यामुळे आपली शेव बरोबर व्यवस्थित साऱ्यातून खाली येत नव्हती. त्याच्यामुळे मग मी थोडं पातळ पीठ केलं, परत त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आणि पटापट, म्हणजे मग आपल्याला पण त्रास होत नाही आहे, नाहीतर मग हात दुखतात, भरपूर बनवावं लागतं. तर तर मी जाडच बनवलेली आहे, माझ्याकडे बारीक चाळणी नाही आहे, तर तुम्ही बनवू शकता बारीक चाळणीचं, त्याचा काही प्रश्न नाही आहे. आणि शेव माणसां तर खूप छान बनली होती, खमंग स्वाद तिचा याचा येत होता. आपण त्याच्यामध्ये लसूण आणि ते ॲड केलं तर टेस्ट भारी येत होती. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही दिवाळीमध्ये नक्की असं ट्राय करा. मस्त मीडियम गॅसवरती आलटी पालटी करून घ्यायची, म्हणजे चौकून मग आपली तळून निघते. आणि जास्त मोठं टाकायचं नाही आहे ते आपण शेवचा घाणा, की मग आपलं व्यवस्थित तळल्या जात नाही आहे. आणि माझा सोऱ्या पण व्यवस्थित नाही आहे, म्हणजे जास्त टाईम लागतो मला फिरवायला, त्यासाठी. आता व्यवस्थित तळून घ्यायचे आणि नंतर मी तुकडा करून तुकडी करून घेते, तुकडी तुकडे सगळं करून घेते मी, असं ठेवत नाही आहे गड्डल.
तळलं जर नाही आहे, मोठं जर झालं थोडं असं साईडला पण केलं तरी पण चालेल, कारण की व्यवस्थित तळायला कच्चं नाही राहिलं पाहिजे, व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आपली शेव. शेव फक्त थोडी जाड झालेली आहे कारण की चाळणी नसल्यामुळे. तुम्ही बारीक पण यूज करू शकता, त्याचा काही प्रश्न नाही आहे. आणि मस्त टम्म फुगलेली, मी त्याच्यामध्ये सोडा यूज नाही केलेला, तुम्हाला मी जे दाबलं तेच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते बिना सोड्याची एवढी टम्म फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. सोडा टाकायची काही गरजच नाही आहे. चांगली व्यवस्थित आलटून पलटून व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि ह्या दिवाळीमध्ये नक्की तुम्ही अशी ट्राय करून बघा, तुमचे खूप आवडीने सगळेजण खातील आणि टेस्ट पण खूप भारी येते. म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं शेव कशी बनवायची म्हणून. आणि साधी पण तुम्हाला जर तिखट नाही बनवायची तर तुम्ही साधी पण बनवू शकता, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून, तिखट नाही पण ह्या पद्धतीने बनवली ना त्याला टेस्ट खूप भारी येते. त्याच्यामुळं ह्या पद्धतीचे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. बघू शकता आता आपली मस्त शेव रेडी झालेली आहे. मस्त तिला कलर बघू शकता किती छान आलाय, सुरेख आलाय मस्त. चला आता राहिलेली पूर्ण पूर्ण करून घेऊया, जेवढी राहिली तेवढी. आता पहिलाच घाणा आहे यो, त्याच्यामुळं वेळ लागणार. बघू शकता किती छान कलर आहे, टेस्ट माणसां तर खूप भारी आहे. तुम्ही नक्की अशी ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. झालं मग आपली मस्त शेव रेडी झाली. तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्रायबर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता दिवाळीच्या नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती येणारच आहे. सबस्क्रायबर केलं नसेल तर पटकन सबस्क्रायबर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये. बाय.